परमशांती. परमशांती योगाच्या या प्रवासात आपलं स्वागत आहे. ही एक साधना आहे जी केवळ आपल्याला अंतर्गत शांततेशी जोडत नाही, तर आपल्या शरीर, मन आणि आत्म्यालाही उपचार करते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की परमशांती योग वैयक्तिक परिवर्तन आणि कल्याण कसा आणतो. परमशांती योग एक सोपी तरीही गहन साधना आहे. पवित्र शब्द परमशांती शांतपणे पुनरावृत्ती करून आपण सर्वोच्च शांतीच्या तरंगांशी जोडतो. ही तरंगे मन शांत करतात, शरीराला आराम देतात आणि आत्म्याला जागृत करतात. जेव्हा आपण परमशांती योगाचा अभ्यास करतो, तेव्हा ताण हळूहळू विरघळू लागतो. मन हलकं होतं, चिंता निघून जातात आणि तुम्हाला खोलवर आराम मिळतो. दिवसातून काही मिनिटे साधना केल्याने आपल्या भावनिक अवस्थेत सकारात्मक परिवर्तन घडवता येतो. सतत येणारे विचार आपल्या मनावर ढगासारखे पसरतात. परमशांती योग या मानसिक गप्पांना दूर करतो, तुम्हाला स्पष्टता आणि तीव्र एकाग्रता देतो. तुम्ही शांतता आणि शहाणपणासह चांगले निर्णय घेण्यास सुरुवात करता. ही साधना भावनांनाही बरे करते. राग मृदू होतो, भीती निघून जाते आणि ताण शांतीमध्ये रूपांतरित होतो. तुम्ही तणावाने प्रतिक्रिया देण्याऐवजी जीवनाला संतुलनासह प्रतिसाद देण्यास सुरुवात करता.
शरीर आणि मनापलीकडे जाऊन परमशांती योग तुम्हाला तुमच्या उच्च आत्म्याशी जोडतो. तुम्हाला निसर्गाशी, विश्वाशी आणि तुमच्या आतल्या शाश्वत शांतीच्या सत्याशी एकत्वाचा अनुभव येतो. आरामात बसा, हळुवारपणे डोळे मिटा. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि अलगद सोडा. आता शांतपणे त्या पवित्र शब्दाचा जप करा. परमशांती, परमशांती, परमशांती. ही शांती तुमच्या अंतरंगात झिरपत आहे असं जाणवा. ती शरीराला विश्रांती देत आहे, मन निर्मळ करत आहे आणि हृदयात प्रेम आणि कोमलतेची गोड ऊब भरत आहे. परमशांती योग ही फक्त साधना नाही, ती तुमची खरी ओळख आहे. दररोज फक्त 10 मिनिटांपासून सुरू करा आणि ही शांती तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणात अनुभवात आणा. जर तुम्ही मनापासून लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला आतल्या शांतीचा गहन स्पर्श जाणवेल. विचार निर्मळ व स्वच्छ होतील आणि हृदय प्रेमाने प्रकाशमान होईल. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही परमशांतीत जीवन जगता तेव्हा तुम्ही परमशांतीची किरणे पसरवता. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।